एकदाच दाबा, सोडा.
हा, झाले चालेल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेवटपर्यंत बघा. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मला म्हणणं असतं की तैवान पिंकचंच खूप सगळी माहिती तर आत्तापर्यंत मी तैवान पिंकची दिली आहे, तर रेड डायमंडची पण माहिती द्या. तर हे रेड डायमंडचे मी काही हुंड्या मी आणलेल्या आहेत, बरोबर. या सगळ्या ज्या हुंड्या आहेत, या हुंड्या पण तुम्हाला मी दाखवतो. ह्या रेड डायमंडची हुंडी ही दिसते तुम्हाला, बरोबर. हा जो आहे ना, याला आपण भेट कलम म्हणतो. झाडावरतीच बनवलेलं ही आहे भेट कलम. कुठून आणले, काय आणले, कुठे मिळतात, हे तसंच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण सध्या ह्या रोपाबद्दल माहिती सांगतो मी आणि याच्यानंतरच एक व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये लागवड कशी करायची याची ते पण सांगणार आहे मी. आपला तैवान पिंक पेरूचा जो प्लॉट आहे, याचं सगळी माहिती तुम्हाला मी दिली. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, हे जे खाली इथून इथपर्यंत जे दिसतंय, बरोबर ना, इथून तर इथपर्यंत हे एकदम प्युअर गावठी गावठी पेरूची हे खोड आहे. म्हणजे खाली जे रोप लावलेले हे गावठी पेरूचे, म्हणजे जे जुन्या काळात यायचे, लखनौच्या अगोदरचे जुन्या याच्यातमध्ये म्हणजे प्रचंड बियांचं प्रमाण असणारं जे कडकवाले जे पेरू होते ते सगळ्यात जास्त गावठी पेरू, त्या बियांपासून बनवलेली ही हुंडी आहे ही मेन खाली, बरोबर. आणि याला कट करून बरोबर झाडावरती, म्हणजे रेड डायमंडचे जे झाड आहे त्या झाडावरती त्या फांदीला हा भेट करून भेट कलम असा हा पॅक केला आणि काही दिवसानंतर बरोबर हा याला मॅच होतो. साधारणतः 2 महिन्यांचा कालावधी त्याला लागतो आणि 2 महिन्यांच्या कालावधीनंतर बरोबर तो भेट कलम तयार होतो आणि ही हुंडी तयार होते. अशी ही हुंडी, याची किंमतही बऱ्यापैकी साधारणतः तुम्हाला 80 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत जो जो जसं जसं सांगतो त्या त्या पद्धतीने असते. आणि याचे पानं पण तुम्ही बघू शकता, पानं बघा कसे आहेत. आणि हेच आपलं तैवान पिंक पेरूचं सगळ्यांना माहिती आहे. तैवान पिंक पेरूच्या बद्दलची तर माहिती मी तुम्हाला दिलेली. ही तैवान पिंक पेरूची हुंडी बघा, ही ट्रेमधली हुंडी आहे. हिचे पानांची साईज आणि हिच्या पानांची साईज तुम्ही बघा. ह्याची पानांची साईज कमी आहे, ह्याची पानांची साईज मोठी आहे रेड डायमंडची. हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे. आज जर बाजारभावाचा बद्दलचं पण बघायला गेलं तर बाजारभाव तसा सगळीकडे बाजारभाव 25-30 रुपये सध्या चालू आहे. कशाचा? तैवानचा. तर हेच रेड डायमंडची खाण्याची क्वालिटी म्हणजे मी माझ्या आत्तापर्यंतचा बघितलेल्या पेरूमध्ये सगळ्यात एक नंबरचा हायेस्ट क्वालिटीचा पेरू म्हणजे रेड डायमंड पेरू आहे हा. कारण की याच्या पेरूची साईज, पेरूची क्वालिटी, पेरूची शाईन आणि पेरूमध्ये असणाऱ्या बियांची संख्या, बरं का विलास भाऊ, बियांची संख्या एकदम कमी आणि खायला अतिशय गोड असा पेरू आहे.
हम्म.
म्हणजे एकदा जो खाईल तो कायम खाणार. म्हणून याची ज्या शेतकऱ्यांनी लावलेली तिथून त्यांचं जागेवरनं कमीत कमी 60 रुपये ते 80 रुपये जागेवरनं घेऊन जातात. म्हणजे याचं तसं इन्कम चांगलं आहे. सेटिंग वगैरे थोडीशी याचं प्रमाण थोडंसं याचं सेटिंगचं कमी आहे, पण तुम्ही शेतकरी किती चांगल्या पद्धतीने काळजी घेतात त्याच्यानुसार तुम्हाला ते फळं तुम्हाला मिळणार आहेत. असं सगळं आहे. तर ह्या सगळ्या ज्या आहेत या सगळ्या आपण आता इथे मी जागा केलेली आहे आपल्या प्लॉटमध्ये मी लावणार आहे. म्हणजे तुम्हाला रेड डायमंडची बद्दलची सगळी माहिती हे देणार आहे. एक प्लॉटवरती पण एक दोन प्लॉट आहे, त्या प्लॉटवरती जाऊनही मी स्वतः त्या रेड डायमंडची काय परिस्थिती कशी असते मी स्वतः बघितलेली आहे, फक्त त्याचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर रेड डायमंड आणि VNR इथून पुढच्या बऱ्याचशा याच्यामध्ये मी त्याच्याविषयी पण तो पण माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला फक्त शेतकरी कमी लागवड करता, याच्यामागं दोन कारण, रोपांची संख्या, किंमत जरा जास्त आहे आणि थोडी सेटिंगची उन्हाळ्यामध्ये सेटिंगचा थोडासा प्रॉब्लेम येतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावरती पण आता बऱ्याचशा व्हरायटी डेव्हलप होत आहे, याच्यामध्ये पण बरेचसं डेव्हलपमेंट चालू आहे की जे चांगल्या म्हणजे जास्त टेम्परेचरमध्ये चांगली सेटिंग होऊ शकते असं चालू आहे. चालेल, तर नक्कीच भेटूया. खाण्यासाठी एकदम चांगल्या असल्यामुळे याला डिमांड चांगली असणार आहे भविष्यामध्ये पण. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची लागवड कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. चालेल, धन्यवाद सर्वांचे. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. आणि आमचे विलास भाऊ जे आहेत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण शूट केला. विलास भाऊ, तुमचे मनापासून धन्यवाद. द्या.
जरा करा बंद.
हे आमचे विलास भाऊ.
भारी नाही मा.
हे बघा, आणि ही जरा जवळून तुम्हाला दाखवतो ही.
नाही, भारी आहे ना.